आज बैल पोळ्याचं बैलाला बाशिंग बांधलं तर बैल मारता मारता राहिला. तर रामराम मंडळी, बैल पोळ्या असल्यामुळे मी मार्केटमधून असे मातीचे बैल आणले होते आणि त्यांची घरी पूजा केली. यांची पूजा करून झाल्यानंतर मी निघाले आमच्या गावाकडे खरे खुरे बैल बघण्यासाठी. हे आहेत माझे चुलत्याचे बैल राजा आणि पवळ्या. मी आल्यानंतर काकांनी बैलांना हे असं झुलं घातलं. तर या झुला तुमच्या पण भाषेमध्ये काय म्हणतात हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा. चुलीवर मस्तपैकी गुळवणी बनवायला चालू होती आणि या रुद्राला तुटकी सायकल पण खेळायला खूप मजा येऊ लागली होती गावाकडे आल्यानंतर. असो, नंतर गेलो आम्ही मारुतीच्या मंदिराकडे बैलांना घेऊन. हे मारुती राया, तुझ्यासारखंच बळ दे रे या मुक्या जनावरांना शेतामध्ये राबण्यासाठी. नारळ फोडलं आणि आलो आम्ही घराकडे. तर हा आहे आमचा बैलांचा साज, जो आम्ही 30-40 वर्षापासून हाच घालतोय आमच्या बैलांना. हे शिंगात घालायचं असतं, याला काय म्हणतात हे मला माहित नाही, पण तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि हे आहे बैलांचं बाशिंग. ही आहे कवड्याची कंड, याला गळ्यातली माळ पण म्हणतात, ही गळ्यामध्ये घातली जाते. हे आहे बैलाच्या शिंगांना बांधायचा तुरा आणि हे आहे मोरकी जे तोंडाला बांधलं जातं. असा खूप सारा साज होता या गाठोड्यामध्ये बांधून ठेवलेला. आणि ज्यावेळेस मी या राजाला बाशिंग बांधायला गेले तरी मला मारता मारता राहिला, त्यामुळे मग मी भावाला सांगितलं धरायला आणि मग पुन्हा सर्व साज त्याला घातला. आणि ज्यावेळेस या दोन्ही बैलांना हा साज घातला त्यावेळेस बैल खूप छान दिसू लागले होते. यानंतर दोन्ही बैलांना हळदी कुंकू लावण्यात आलं. बैलपोळ्याच्या निमित्तानं का होईना पण शेतीविषयक जेवढे काही अवजार आहेत ते या निमित्ताने पूजले जातात. आणि हलगी वाजून या दोन्ही बैलांचं लगीन लावलं आणि ते कशा प्रकारे लावलं आता तुम्हीच पहा. आणि तुमच्याकडे पण असंच लग्न लावलं जातं का हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि अशा प्रकारे राजा आणि पवळ्याचं लगीन लावलं आणि त्यानंतर दोघांना असा दिवा दाखवला. तेवढ्यात काकू हातामध्ये पुरणपोळीचं ताट घेऊन उभा होती. मग दोन्ही बैलांना अशी पुरणपोळी खाऊ घातली. ही आहे माझी दादी, तिची विचारपूस केली आणि निघालो आम्ही आमच्या घराच्या दिशेने. आणि अंबाजोगाईमध्ये आल्यानंतर माझे हे फॅन मंडळी भेटले होते, तर चॅनलला सबस्क्राईब.